या सगळ्या महापुराच्या अनेक कथा, कहाण्या, वेदना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, पण आता जे तुम्हाला दाखवणार आहे ते अतिशय भीषण असं आहे.
धरणी कुशीत पेरियेले बीज, रानोराणी साज चढलेला. कोणत्या कर्माचे फेडियेले पांग, देवा आता सांग तूच काही. पडे उभ्या धारा, भरीस तो मारा, सोसाट्याचा वारा रानभैरी. अग्नी आणि जल दोन्हीही देवता, जीव किती घेता जीवितांचे. पाऊस कसला प्रपातच गळे, उद्ध्वस्तले मळे संसाराचे. जगाचा पोशिंदा आम्हा म्हणे जग, पोटामध्ये आग आमच्याच. कालची छकुली झाली उपवर, शोधू कसा वर रित्या हाती. जित्याची ती खोड जाईना मेल्याने, जित्याची ती खोड जाईना मेल्याने, पेरूया बियाणे आणखीही, पेरूया बियाणे आणखीही.